नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो बरं का. तर आज सुंदर असं आपण बेत करणार आहे गावरान कोंबडीचं मटण बरं का मित्रांनो. तर सुंदर असं बनवणार आहे संध्याकाळी. तर आता मेंढरं आपले चरतीत इथं आणि आता गाडीवर जाणार आहे आणि उद्या वाडा जायचं आहे, त्यामुळं मग चुलत भाव येणार आहे. तर चुलत भावासाठी सुंदर असं आपण बेत बनवणार आहे मित्रांनो, गावरान कोंबडीचं मटण बरं का. तर चला पाहूया गावरान कोंबडीची रेसिपी.
गावरान कोंबडीचं का मटण आहे, रेसिपी बनवायची. आता एक कांदा चिरून घेते आणि रेसिपी आपण बनवू मस्तपैकी. हे दादा भाऊजी आले ते त्यांच्यासाठी वाडा जायचं ते चाललंय, तर रेसिपी बनवायची. मोरगावला गेलो होतं, मग म्हणलं घेऊन यावं. साध्या कोंबडीचं मटण आणलंय, वाडा आता जायचं आहे नाशिक.
मग काय,
मग तर म्हणलं बनव जेवण. आता आकूबाई बी जाईन.
मग आकूबाईला काळीज आणले नाही
आकूबाई झोपली न काय आता,
काय? सकाळ खाईल सकाळ.
तिला तर लय आवडती, ते झोपलं. आता हे असं मस्तपैकी करून घेऊ.
वाटून गाटून बनवणार आहे ना. थोडा उशीर झाला मध्ये गेली पंक्चर झाली गाडी.
लय उशीर करून आलो तुम्ही.
गाडी पंक्चर झाली त्यामुळे थोडा उशीर झाला. आता काय करायचं?
काय आता व्हायचं एवढा तेवढा बी उशीर. मस्तपैकी बुगलं वर बांधून घेतलंय. आता तेल टाकून घेणार आहे आपण. कांद्याने डोळ्यातनच पाणी काढलं बरं.
लय लय का तिखट कांदा आहे.
आता एक कांदा बाजाय टाकते तोवर बाजत ते मी माघारी तिथे. आता अगं बाई, आता काय खरं नाही,
<laughs>
कांदाच माघारी येतोय पळून. तर नको म्हणतोय वाट बाजायला का काय.
त्याला भाजत नसेल ना.
तर भाकरी बिकरी करून ठेवल्या होत्या मस्तपैकी. मस्तपैकी आता हा हळद टाकून घेऊ आपण, पाहिजे एवढीच टाकायचे. आता हळद टाकून घेतली, आता मीठ टाकून घ्यायचं. कोण नमक म्हणतं, कोण मीठ म्हणतं, कोण साखर बी म्हणतं.
संध्याकाळचं मीठ म्हणत नाही ना वाटतं,
हा मग ते आपलं आता रोजचं तोंडा मोरलं.
त्यामुळे मीठच म्हणायचं नाही काय अडचण.
हा चवीनुसार घ्यायचं टाकून.
आता चवी नसताना एवढा आपण मीठ टाकून घेणार आहे. लाल जरा कांदा बी तळलाय आणि तिकडं मटण धुवून घेतलंय आपण मस्त पैकी. काय मटण धुवून घेतलेले आपण. तर आता हे असं तोडून घेणार आहे.
ओके,
आता एक जीव करायचा आणि टाकी ठेवून घ्यायची. आता हे घातले आपण शिजायला. आता हे टाकी मांडून घेतली मस्तपैकी. ताजी राडा म्हणजे दुसऱ्या तवाले बदलू दुसरं वावर बदली केलेली. तर एक पाणी मांडून घेणार आहे आपण तवर शिजायला. तर आता आपण वाटणाचं बघून सामान वाटण वाटून घेणार आहे. कोथमीर घेतली आहे, इथं लसूण घेतलाय, इथं खोबरा कांदा घेतलाय, इथं खोबरा घेतलाय आणि इथं कारळ घेतलंय. तर आपण आता कारळ आधी वाटून घेणार आहे.
बर चालतंय. तर मित्रांनो ह्या ठिकाणी अनुसायाने धन कारळ डाळ त्यात काय जे असतं ना आपलं वाटणाचं सामान, ते वाटणाचं सामान घेतलंय वाटायला बरं का. तर ह्या ठिकाणी मी रानातनं येताना थोडीशी कोथिंबीर आणली, रानात भेटली, इथं लसूण घेतलाय. आणि ह्या ठिकाणी मित्रांनो भाजलेला खोबरा आहे बरं का ह्यो. आता भाजूनच ठेवलेला आहे पहिला. आणि दुसरी गोष्ट कांदा भाजून घेतलाय.
आता भाजल्यावर चविष्ट लागतं आणि खराब बी होत नाही ना ओलं खोबरं असल्यावर एखाद.
हा ना,
हा खराब होत नाही काय नाही, त्यामुळं भाजून ठेवायला.
भाजून ठेवायचं बरं असतं आपलं. आणि इकडं आपलं साहित्यान चाललंय. उकळी फुटली मस्तपैकी, याला आता शिजत या. आणि गावरान कोंबडी असल्यामुळे थोडंसं टाइम लागणार आहे त्याला. चिकन लगेच शिजतं पण हे शिजत नाही लगेच, थोडा टाइम लागतो आहे का नाही. जाळ बी मस्त आहे.
जाळ एक सारखा लावलाय. बरं आता तळसल्या का तो आवाज येतोय. बघू आपल्याला पाणी ओतून, गरम केलेलं पाणी ओतून घेणार आहे.
आहा,
आता हे पाणी आपण ओतून घेणार आहे. तळसायलाच लागले ते आता लागून करपण खाली.
ओके. हा बरं, हे वाटण वाटून ठेव, मी तर एक दोन कुकरी पाजून येतो. आणि
चालतं. आता आणखी पाणी आपल्याला पाहिजे एवढं मांडाय गावतं
बरोबर जसं आपल्याला पाहिजे.
गरम. पाहिजे इतक्या अंदाजाचं
आलो पाजू ना.
चालेल.
लागा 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 आलं की उरकत.
हे काय एवढा घसरा द्यायचा
ते बाकीचं झालं वाटून वाटतं.
मस्तपैकी. नाही सगळं तेवढं कार्यालयाने हे घेतलं होतं का तेवढंच व्हायला वाटलं.
हा
हे सगळं आता टेचायचं होतं का ते सगळं यात टेचायचं चाललंय.
हा हा. काय काय?
खोबरा, लसूण, कांदा,
हा.
कोथमीर. आता ह्या तीनचा एक जीव होईल. हो का? आहे का?
मटण शिजलं असेल आता.
काय माहिती आता पाहिलंच नाही. तर आपण हे पाणी मगाच ओतलं आणि हे बी आता डबल मांडलं होतं का ते आपण
ओके.
आता एवढं कालवण रगड होणार आहे. आता एवढंच शिजून द्यायचे का तर त्याच्यात रस उतरन ना तवर.
हा मग काय
विषय वेगळाच झाला.
काय झालंय का?
आणि
आळणी झाल्या फिश येतो का? बर.
आता हे असं बारीक टिचून घेतलंय की काही असं आता पटक्यास दोन घसरातच बारीक होणार. आता उडाउड होत नाही काय नाही. दुसरा तर घसरायची गरजच नाही. बर करायचं
तर मित्रांनो या अशा प्रकारे पाटावरट आमच्या वाड्यावर असतो बरं का. वाड्यावरच नव्हे तर घरी सुद्धा असतो बरं का आमच्या. आम्ही शक्यतो मिक्सरमधलं म्हणजे टेस्ट लागत नाही, त्यामुळं ही जुनी पद्धतीच्या म्हणजे बाबा जुन्या पद्धतीप्रमाणे हे असं आपण चालवतो. नाही सुंदर असं खरंच हे बाबा शरीराला पण आणि दुसरी गोष्ट आपल्याला
चवीनुसार किती गोड लागतो.
आणि चव बी चांगली लागते बरं का. पाट्यावर रोट्यावर जे वाटण वाटून आपण घालतो का नाही कालवणात,
मिस्कर मध्ये म्हणजे ते लाईटीने जळूनच निघले का निघतंय ना, यंत्रावला आलं ते.
हा यंत्र ते यंत्रच. आणि हे आपलं जुनं कशाला केले? जुने लोक 100-100 200-200 वर्ष जगत होते ते कशामुळं? हे चांगलं आरोग्य खाऊनच. पण आता काय झालंय, हे हायब्रिड आलं ना, आता पिकांना औषधं भरपूर झाली.
असं हाबरीट आलं. कोथमीर कोण आणली होती हो?
ती काय त्या शेखराच्या तळ्यापाशी तिथं आज वावर गावलं एक चारायला मेथीचं, ते तिथंच होती कोथमीर कडेला, ती मग आणलं.
मामांनी बी आणली वाटतं.
हा मामाने बी आणली आप्पाने. एकदम बारीक, अगदी मिक्सरपेक्षा बी बारीक होणार हे जेव्हा जसं घसरं दिलं असं.
पाहिजे ना असं आपल्याला.
पण ते कोणाला बी जमत नाही आणि नाही कोणाला बी जमत, ज्याला जमतं त्यालाच जमतं.
कस काय?
आता एवढी एवढीशा पाट्यावर मला सांग खाली सांडणार नाही, काय नाही काय नाही, एकदम व्यवस्थित हा. तिथली तिथंच.
पण
मग त्याचा अंदाज
अंदाज रोजचा आहे. आणि आजकाल कसं झालंय, मिस्कर मध्ये घातलं की झालं,
बघा मिस करला काय करता तुमच्या.
ते जोरात टेस्ट होणार. इकडं आपलं अगदी मस्तपैकी आता मटण शिजत आले बरं का मित्रांनो. म्हणजे शिजलंच असेल का राणी ते?
आता बघू ना आपण एवढं वाटण वाटल्याच्या नंतर.
बर.
आज दोन्ही बिरडावून चिकन या मटण का नाही
हा
आणलं तर आपल्या दोन्हीच्या घरी नसते.
हा हा तसं नाही का, एकाने खायचं आणि एकाने नाही, तसं नाही. दोन्ही घरी काय असेल ते असेल, थोडं थोडं खायचं पण दोन्ही घरी आपलं.
हो का आता मस्त पैकी बघा कसं वाटण
या अशा प्रकारे मित्रांनो मिक्सरपेक्षाही बारीक वाटून वाटून घेतले बरं का, एकदम
हातावलं वाटण आलं हे.
पाट्यावर उठवला.
हातावलंच म्हणजे हातानेच केल्या गत.
बरोबर आहे.
काही वाटणाला पाणी जे घेतो आपण त्याने
हे वरोटा कशाचा आहे?
काय त्याने घेतलाय कुरंजावानी बरं का.
कुरुंदाचाच आहे ना? कुरुंदाचाच असत. तर अशा प्रकारे जे पाट्याला लागलंय का नाही खाली, ते एकदम ह्या पाण्यात घ्यायचं मित्रांनो, म्हणजे वाटण वाटलेलं वायाला जात नाही.
वायाला जात नाही.
आणि दुसरी गोष्ट, आता काही लोकांचं म्हणणे आहे की बाबा ह्याचं तुम्ही म्हणजे हे पाटा पाण्यात ठेवताय आणि त्याच्यात व्यवस्थित घेताय, म्हणजे ह्या दगडाचं बाबा त्याचं काय अंश उतरतो आणि ते म्हणजे नाही का असं वाटत असेल लोकांना, पण ह्याचा जे अंश उतरतोय मित्रांनो तो आपल्या जीवनाला हानिकारक होऊ शकत नाही बरं का मित्रांनो. कारण ते जुन्या पद्धतीची जी लोक जी वापरत होती, जसं की बाबा आपण हे मातीतून पीक उगवतोय, ते मातीतून त्याची मातीपासूनच आता खतं औषधं, त्या औषधावर आणि खतावरच्या जोरावर वाढतंय, म्हणजे औषधं त्यात गेली का नाही, औषधं किती घातक आपण खातोय. मग या पाट्यावरट्याचं काय अडचण आहे आपल्याला खायला मित्रांनो? दगड माती
दगड नाहीच ते त्याच कायच लागत नाही.
नाही नाही, म्हणजे एक मानण्याचा उद्देश बाबा जरी
आपण धुवून बिवून मस्तपैकी घेतो, सगळं घेतोय.
हा बरं घासून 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 त्याचं कण उतरतच असतील ना त्याच्यात, पण ते आयुर्वेदिक असते, चांगलं असते तर त्या दगडाचं कण.
घासायला म्हणजे त्याच आहे ना, पहिलं घासायसारखं ठेवीतच नाही ना.
एकदम मऊ.
हा जात्याचं तळ आहे ती तळी
हा जातीची तळी, गिरणीच्या जातीची तळी.
गिरणीचे नाही, हे आपलं गर ह्यात अंडी बी येत वाटत.
मग हा अंड्यावली कोंबडी होती वाटत.
आता हे बाजू मी म्हणून पाण्याचा शितोडा टाकून घेतलाय मी.
आणि ते बॉयलरला हे नसतं का रे? अयो तुटा नाही किरला वांडूळ शिजतंय तरी कसं काय रे? शिजलं या.
निबार कोंबडी तर नव्हती,
आता साधी म्हणल्यावर साधीला तसंच असतं आणि
ते लाकडाच भाजतंय बी, किती हाड त्याच्यामुळे काय कळा नाही एवढं.
बसते. ते काय झालं विषय माहिती का, चिकनचं लगेच 5 मिनिटातच शिजतं, 5 मिनिटं बी नाही लागत त्याला.
शिजलंय बरं का, ती हाडकाच असल्यामुळे ना गोळ कळा नाही.
ते बॉयलर कोंबडीला अंडी नसतीत ना गाणी, साधीच कोंबडी फक्त अंडी हवी ते
हो का? त्याचं काय कायचं कसं काय तुटाना बरं?
नाही ते नाही बरं असतं काय काय तवर तर शिजलच की.
हा का? लयच नाही बरं अजून लाकडं घालायला लागते ते वाटतं. अंड्याचं लय मेन होणार आहे. अंडे काढून ठेवायची का? हो का?
ठेव काढून अंडी काढून ठेव की, ठेव काढून अंडी.
अंड्याचं कसं व्हायला बाई खाती का काय माहिती सकाळ
काही अंडी ते काळीच बी शिजलं असेल आणि त्यातला रस्सा बी काढून ठेव.
शिजून दे ना ते
शिजू दे का? बरं ठेव.
जरा येळ. हो का? अजून घेतलं बघू बरं मग हे कसं लागतंय तर कसं काय.
बरं बघ
मासाचं घेऊन बघून या मला, हाडकाचं मासाचं.
बसतंय काय? निबार होती काय कोंबडी?
काय काय शिजते अहो, शिजलेली वाटतं. हो का?
शिजले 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 नाही का?
घालायचं का मग कडायला?
हा काढ काढ अजून शिजेल. बरं आता हे सगळं बाहेर काढायचं आहे का मटण?
आक्काबाईला आपण रस्सा काढणार आहे.
आता ती झोपली, आता बारीक गोड खाल्लं असतं माझ्या बाईने.
काळीच ते. त्याला बाव नाही आवडत, तर आपण त्याला रस्सा ठेवू एवढा आणि सकाळ गरम करून देऊ.
ओके.
ते आपण काढून घेऊ. केलं का चालू? हे काढून घेऊ आता ह्यात आपण शिजले बी. आणि एवढंच आपल्याला रस्सा बनवायचा आहे.
आता लय शिल्लक राहिलं बी नाही गोड लागत सकाळ.
मग काय,
तर आता आपण फोडणी देऊन घेणार आहे वाटण मसाला व्यवस्थित, आणि थोडस आपण नॉर्मल तेल टाकणार आहे.
वाटणासाठी
आता तेल बी तेल आहे, आणि मगाशी पाहिलं तर ह्यात बी होतं तेल
कशात?
मटणला बी, मटणाला बी. आपण हे कोथमीर धुवून घेणार आणि चिरणार आहे आपण, चिरून त्यात टाकायचं. आता व्यवस्थित धुतल्या बितल्या कसं असतं. हा
मग काय, रानामाळ्यातले बाबा कोणी औषध मारलं, टॉनिक मारते आता कोथमीर येऊ चांगलं धुवून घेतलं बरं असतं.
दुर्र होतं शिवरीचं सरपण असल्यामुळं.
सरपण जरा बाबळीचं यायचं पाहिजे होतं. तर मित्रांनो दोन पुडे आणलेत बरं का मी, एक मिरची पावडर आणि एक सुहाना मसाला आणलाय. तर त्या दोन्ही पुड्या 5-5 वाल्या आणि ह्या ठिकाणी आपलं वाटण. आता पुड्या आणल्या म्हणजे काय विषय होतो की बाबा
तर आता आपण हे बुगलं खाली घेणार आहे. आता तेल आणि करापत ना, त्यामुळे आपण खाली घेतलेलं आहे वाटण, आणि आपण वाटण टाकून घेऊ,
कोथमीर नंतर टाकायची का?
नंतर वरण सोडायचे. तर आता आपण ह्या पुड्या टाकून घेऊ. ह्यात
टाक सगळे, थोडाच असतो त्यात मिरची पावडर आहे ते.
कंच आहे पोर सकाळ हातात घेईन ते चुलीत टाकून घेऊ आपण. चला लय वेळ झाला आहे, 10 वाजायला.
मलाच येताना उशीर झाला.
तर हे दडपा खराब व्हावं नाही म्हणून आपण ठेवून घेतोय.
काय हा मग काय
मातीत यायचं म्हणलं की पसारा बर नाही.
नाही आपला घरचा मसाला.
ते बी चिकट व्हायला बसलाय.
दादाला तिखटच लागतं जेवण,
थोडस तेवढं
लय नको बाबू मला नका तिखट लय.
मगाशी वाश फेस आला होता, आपण वरण मीठ टाकून घेणार आहे थोडस. झालं आणि तर येईन गेला वरण बी.
हा मग काय,
आणि झालेलं परवडतं, खराट झालेलं नाही परवडत. तर मला अंदाज होता आणि झाला असेल म्हणून आता आपण हे मीठ टाकून घेतलं आणि हे मटेरियल तळून घेणार आहे.
त्यातलं थोडस की त्याला
इकडे हे आपण त्यातलं तेल घेणार आहे, लय तेल आहे, तेल कटच कालवण लागणार आहे. तेल बघा किती याला मांद होत होतं का काय कोंबडीला,
कोंबडीच मांद्याची होती अगं, आणि कोंबडीला मांद होतं ना.
त्याच्यामुळं का
ते तेलकट दिसते, नाही तर तेल मापात झाले.
हे बघा किती तरी त्यातलंच तेल
आणि वय अशी फोडणी खाली दिल्यावर काय होतं?
चविष्ट लागतं मस्त, तर की चविष्ट लागतं बी आणि मसाला कच्च राहत नाही.
हा वरण टाकल्यावर कच्च राहतात का मसाला थोडंफार?
हा यसराट यसराट लागतं ना मसाल्याचा.
हा हा हा, भात झाला आता करपल
तेल झालं का
झालं.
बघा तेल किती, या खांद्याला काय वाटत, तेलच किती टाकले ते पातेल्यात दाखवा की तेल बघा तुम्ही किती आत, ते बघा तेल किती झालं.
नाही ते मांद होतं ना कोंबडीला, ताजी होती.
हे काय असं एक जीव वाटण हे आपण वाटलेले आहे ना, ते असं तळून घेतलं ना मस्तपैकी व्यवस्थित लागतं, चविष्ट लागतं.
हम्म
मसाले तळून निघते, आता वाटण निघतं तळून.
बरोबर आहे.
आणि आता ही आपण कोथमीर जी चिरली होती का ते आता हे वरण सोडणार आहे.
ओके. तर अशा प्रकारे मित्रांनो आज गावरान कोंबडीचं झणझणीत मटण अनुसायने बनवलंय बरं का. हे असं आता खाली पळीनी बघा नीट, तर पळीने मटण अनुसाय सोडून घेते त्याच्यात, म्हणजे कसं मटणाला अगदी ते मसाला भिनल चांगलं नाही का.
हम्म
चांगलं तळून घेतलं की मग नंतर वरण त्या आळणी पाणी सोडायचं. आता विषय काय झाला माहिती आहे का नाही, हे मटण थोडं दिसतंय पण मग ते गावरान कोंबडी त्याला काय जेवढं पडेल एवढंच घ्यावं लागतं.
हम्म हम्म मस्त मांदाळ मटण झालं आता.
त्याला काय बाबा आम्हाला पावशेरच द्या ना अर्धा किलोच द्या आणि किलोच द्या तसं नाही ना. त्याचं काय जेवढं जे ते कोंबडी भरेल तेवढीच घ्यावं लागते. झालं. आहा.
बघा आता कसं काय लागलं.
हे जबरदस्तच झाले बाबा. हाय असं तर भाकरी बरं, बाजरीची भाकर आणि हाय असं खाल्ल्यावर कसं काय लागेल.
हे असं म्हणजे व्यवस्थित लागतं. असं करून घेतलं की लय मस्त लागतं. पाणी आपण ओतून घेणार.
ओके. तर मित्रांनो अशा प्रकारे कालवणाची प्रोसेस पूर्ण झाली बरं का. तर आता आपण आप्पाच्या बिराडावर जाणार आहे, त्यांचं कसं काय नियोजन चाललंय ते पाहूया. आलो आप्पाच्या बिराडावर.
चालतंय.
काय माझं
आप्पा अरे काय जेवला काय?
नाही जेवलं बाळा.
अय अय काकू काय शिजलं का?
आता टाकलंय मग कुणा ठाऊ, मी नाही बघितलं.
लागा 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 बघ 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 बर.
आता कसं झालंय काय माहित बाळा.
मग आप्पा आज लय दिवसात ना बेत केला या.
हा काय नाही. हा
दादा म्हणला आलाय आता दादाला बनव, आता 2 दिवसांनी वाडा जायला उद्या आपला.
मग काय,
आता परत कशाची गाठ भेट पडते पार, आता चैती पुनवाला पडल सिम गेला.
मग काय तसंच काम आहे तर काय आहे आता आलाय दादा.
शिजले का? नाही ना?
नाही बाबा,
<laughs> नाही थोडं निभार आहे त्यामुळेच तुला म्हणलं शिजलंय का बघ आणि ते.
लय तोडावं लाग.
नाही शिजून दे, शिजून दे जरा, शिजून चांगलं जाळ घाल त्याला.
जाळ घाल
ते गावरान कोंबडी असल्यामुळं शिजाना. ते आपलं चिकनचं कसं तेलात तळलं तरी लगेच शिजत.
शिस्त ती एका कडात.
मग काय.
इकडं म्हातारे आहे काय रे,
नाही नाही बाबा, बसली.
गार लागतंय काय?
गार लागते.
अय्यो अय्यो घे अंगा घेऊन बस.
हात दुखतोय बाबा आज म्हातारीचा.
हात दुखतोय वय?
दुखतो जा आता. आता काय करावं, सारखं चालूच आहे हातात.
मग काय
आणि हात तर चांगलं एखादा म्हणेल काय वायू नाही झाला बरं, नुसतं खवाट्यात हात दोन्ही दुखते.
दुखायचं आता वयामानानुसार.
इलाजच नाही त्याला.
मग काय
आठवड्याला तरी दवाखाना 8 दिवस.
मित्रांनो ह्या ठिकाणी आपलं कालवण तयार झालंय बरं का.
कळलं ना आता, आताच घेतले खाली त्याच्यामुळे तरी नाही आलेली.
हा बरं असं येईल तरी.
बाया ये जेवाय.
उठली काय ना? भरलं ना माहिती मग तू इथंच पाणी ओतलंस वर दादा, हे कशाने भरलं मग? बरं असं तर आपल्या तिकडं झोपायचं.
पोर उठवाय बसली आता ही पोर. आता आम्हाला बी पोर उठून बसल. तुम्हाला जेवण दिलंय, सगळं दिलंय वाढून. कांदाच राहिला तेवढा माग. कांदा होईल ते बिन जेवण झाले, जेवण झाल्यावर कांदा होईल.
निबर जागा आहे खाली.
जागेच लय अवघड आहे बाबा खरं. ये बाई.
ए, आता
तर मित्रांनो सुंदर असं जेवण आपलं तयार झालंय बरं का. आता हा माझा चुलत भाऊ दादा आल्यानंतर गेले किती कांदा सर. तर आज आला बाबा वाड्याव जेवाय बसतो मित्रांनो, ये जेवाय बरं का. आणि बऱ्याच दिवसात ना आज आपण गावरान कोंबडीचा बेत केलाय. दादा काय म्हणून कसं काय बरं झालंय का? हा
एक नंबर मस्त झाले.
हा नाही तर मग आपल्या बाळा
म्हणून हा काय खाता दा आपण
बाळा मी जीवन आले
आळणी खरं काय.
नाही.
हा चल मग खायला चला चल तुला आणखीन भात आणखी भात खायचं का?
आणि आता मागच्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये विचारलं होतं की बाबा तुम्ही कोणत्या ठिकाणाला आहे.
हा चल. ऐ
इथं जळकेवाडीत आहे मित्रांनो,
दिल्ली ताटली द्यावा आम्हाला.
जळकेवाडीच्याच वरच्या अंगाला आहे. उद्याच्या दिवस इथं सुबाबळीचा पाला आहे, निघला उद्याचा दिवस तर काढायचा, नाही तर उद्या डळणार आहे पुढं. असंच बघत बघत जायचं. तुझा कुठं वाडा गेला?
वांबोरीला.
वांबरी कुठं आली?
नगरच्या पुढे.
तर दादाचा वाडा नगरच्या पुढं गेलाय वांबोरीला पार. ते वांबोरीच्या काठ म्हणतील का तेच
हा तेच तेच.
केवढा काठ आहे रे?
हरकत नाही लय मोठा.
आता उठले ते बारकं सुद्धा उठून त्यांनी झोपलं पुन्हा मान टाकली खाली, मग काय माहिती वर केले म्हणून खाली गेली.
तर थांबतो मित्रांनो इथं बरं का. धन्यवाद. भेटू एका नवीन व्हिडिओ मध्ये पुढच्या.
हा का उठली वर? बरोबर तिला चाल.
ते आता खाऊन मस्त जण लागेल बरं. ते आता आजच तेवढं करणार आहे.
मला असं काय काढलं होतं तुला?
काय नव्हतं, बिस्किट खाऊन झोपलो होता. तिथं बसत ताईला ताईला बस की इथं, मी तुला चालते. अयो, इथं बसायचं मग तू, हा? माझ्या जागी हो. हा? तुला बाजूला. हा. आता आता नाही ना बसायचं.